अ, सर, हे जे अ, म, पाण्यासाठी जे हर घर जल योजना मिशन अंतर्गत जे पाणी पुरवठा करणार हा आणि जी ही पाईपलाईन समजा हे टिकाऊ आहे की नाही आहे, की अ, किती वर्ष टिकाऊ आहे, किती काळ जाऊ शकतो, किंवा अचानक काय गाडी म्हणा ट्रक म्हणा काय गेल्यावर दबल्या जातो का, अ, किंवा जर एखाद्या वेळेस तुम्ही पाईप अ, पाईपाला जेव्हा एखाद्या नळ कनेक्शन देतो तेव्हा तो पाईप कुठं उरल्या जातो का किंवा चिरल्या जातो का, किंवा बरोबर जितकं होल पाडलं तुम्ही तेवढंच होल पडणार का त्या पाईपाला, आणि जर अ, पडलं असेल किंवा कसं आहे मजबूती करण्याचं की टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी नेमकं याच्यामध्ये या पाईपामध्ये काय वापरले की जेणेकरून हे जास्त कालावधी टिकून हो, आणि याचं काय नेमकं गुणवंत सांगा मला.
सर, हा पाईप जो आहे आपला कोठारी आणि सत्यम कंपनीचा, दोन कंपनीचा पाईप आहे आपल्याकडे.
हं.
याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अप्रूव्ड कंपनी आहे त्या दोन्ही पण.
हं.
त्यांचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे एम जे पी डिपार्टमेंटला अप्रूव्ड आहे.
अधीन झाले. हं, हं.
आणि हे जे पाईप येतात कंपनीहून कंपनीहून आम्ही आम्ही ज्यावेळेस ऑर्डर देतो त्यानंतर हे पाईप ज्यावेळेस आपले बनवून तयार होतात त्यावेळेस थर्ड पार्टी म्हणून असते, एस जी एस कंपनीचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन होतं.
हं. हं. हं.
त्याच्यात जर हा पाईप, हो, एस जी एसचा हा स्टिकर लोगो लागलेला आहे ना, हा एस जी एसचा आहे.
हे काय एच जी एस म्हणजे हा हां हां
इथं जर हा पाईप टेस्टिंगमध्ये पूर्णत्वास उतरला तरच हा पाईप आपल्या साईडवर येतो.
हां हां
आणि या पाईपवर तुम्ही म्हणजे हा पाईप जवळपास जमिनीमध्ये टाकले जवळ जवळपास पन्नास वर्ष तरी खराब होणार होणार नाही.
बरं बरं.
कारण याच्यावर कुठलाच म्हणजे व- वजन जरी गेलं, काही जरी गेलं तरी याला काहीच फरक पडणार नाही.
हं.
हा जमिनीमध्ये म्हणजे कुठलाच कुठलाच प्रॉब्लेम नाही. उन्हात जरी राहिला तरी प्रॉब्लेम होत नाही आणि अं, जमिनीमध्ये गाडल्यानंतर काही प्रॉब्लेमच नाही. पन्नास वर्ष याची क्वालिटी म्हणजे गॅरंटीचा पाईप असा आहे, एच डी पी पाईप आहे हा.
आणि जे मी म्हणलो तुम्ही ये हां हं.
आणि न- तुम्ही म्हणताय ना अं, म्हणजे नळ कनेक्शन देते वेळेस, हा नळ कनेक्शन देते वेळेस आपलं मशीन असते, त्या मशीननं छिद्र होल मारतात त्याला आणि जेवढा आहे तेवढाच होल होतं, म्हणजे वेश म्हणजे डॅमेज वगैरे होण्याची कुठलीच भीती नाही.
कनेक्शन हं. हां.
आणि याच्यावरून गाडी जरी गेली तरी काही प- फरक पडत नाही.
आता जे होल मारल्याच्या नंतर आता जो पाईप जो तुम्ही लावता तो समजा तो अ, तो त्या होल पुरताच राहते की मर्यादा एकदम खाली मधामत राहून जाते, म्हणजे जे आहे त्याची साईज?
हो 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 नाही नाही, होल होल फक्त जेवढा आपण वर मारतो सँडल पीस त्या ठिकाणीच होल असते, मध्ये शेवटपर्यंत नसते होल, म्हणजे सुरुवातीलाच होल असते इथंच.
हां. अशा प्रकारे तुम्ही म्हणजे कनेक्शन देणार समोरचं.
हो हो
आणि जो समोरचा जो पाईप आहे समजा तो किती इंची आहे तो पाईप, म्हणजे जे कनेक्शन घर?
हो. कुठला नाही, कनेक्शनचा आपल्या म्हणजे एस्टिमेटला नाही आहे सध्या, त्याचं सेपरेट टेंडर होईल, ते जिल्हा परिषद थ्रू काम होईल, ते आपल्याकडे नाही आहे.
हां हां.
तो जवळपास अर्धा इंची पाईप असतो.
नाही, तुम्ही आता काही जणाला दिले ना, घर कनेक्शनला दिले ना, काढून दिले ना?
नाही, ते सरपंचांनी जसं बोलले आपल्याला त्याच्याप्रमाणे काही दिलेले आहेत, बाकीचे कनेक्शन आपल्याकडे नाहीत, कनेक्शन एस्टिमेटला नाही आहेत आपले ते.
बरं. हां हां. नाही नाही, जे तुम्ही बरोबर आहे, तुम्ही जे दिलेले आहे मी त्याची चौकशी.
हो, तो एम डी पी पाईप आहे आणि पूर्ण एच डी पी मटेरियल आहे, त्याच्या ब्रासचं म्हणजे पितळचं मटेरियल वापरले, फेरोल, एफ टी पी आणि जे बेंड वगैरे आहेत ते पूर्ण आपण I S I mark कंपनीचं ओरिजिनल मटेरियल आहे, त्याच्याबद्दल कुठली साशंकता नाही आहे.
हां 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 हं, हं. हं. बरं, म्हणजे ते बी मजबूतीकरणच आहे समजा.
मजबूत, एकदम मजबूतीकरण.
काय स्ली हां.
आणि तो जो तो जो सँडल पीस जो फिट होतो ना, अं, ते फ्युजन मशीननं ते जॉईंट करावं लागते.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये काय असते, त्या सँडलमध्ये तार असते, ती तार आपल्या पाईपला घट्ट पकडून ठेवते, त्याच्यामुळे लिकेजचं वगैरे कुठलंच टेन्शन नाही त्याच्यामध्ये, काहीच टेन्शन नाही.
हं. काहीच टेन्शन नाही समजा. म्हणजे हे
I S R I S I mark as per tender प्रमाणे काम चालू आहे ते.
म्हणजे कसल्याच प्रकार समोर चालून जे आहे जे अ, क- म्हणजे लिकेज होणं किंवा ते पाईप गरम होऊन तुटणं किंवा कुजणे असे असल्या प्रकार.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. तसा कुठला तसा कुठलाच विषय नाही. पीव्हीसी मटेरियल तो पीव्हीसी मटेरियलपेक्षा खूप छान पाईप आहे तो एम डी पी. आणि तो I S I mark आहे, त्याची पण टेस्टिंग झालेली असते, थर्ड पार्टी असते सर्वांच.
जे आपण
म्हणजे असं म्हणजे डुप्लिकेटपणा कुठलाच नाही याच्यामध्ये पाईपमध्ये.
जे आपण अ, तीन हज तीन लाख एकवीस हजार लिटरची टाकी बनवत आहात, तर हे अंदाजित अ, किती लोकसंख्या लोकांना हे पाणी अ, पुरू शकते?
हो. हम्म. सर आता हे कसं आहे सांगू का, दोन हजार सोळा सतरामध्ये जो आपला सर्वे झाला होता महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून, त्यावेळेस तुमची जी लोकसंख्या होती, जुनी लोकसंख्या, प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर प्रमाणे त्या टाकीचा अंदाज लावून ते हे केलं.
टेंडर.
आता लोकसंख्या थोडीफार वाढली असेल कारण जुना सर्वे झाला होता, त्याच्यामुळे जे सर्वे झाला होता त्याप्रमाणे आम्हाला एस्टिमेट आलं, त्याच्यानुसार आम्ही टाकी बनवली आहे तीन लाख एकवीस हजार लिटरची. आणि दुसरी जी टाकी आहे एक लाख सात हजार लिटरची बनत आहे स्टेशनच्या तिथं.
बरं बरं.
हो.
हां, हे अ, दबल्या वगैरे जात नाही आहे की नाही?
नाही, अजिबात दबला जात नाही.
हं.
कुठला गेला लय भयानक मार लागला होता.
हां.
नाही, ते टर ट्रकामधून ते हुक अटकले. मोठा ट्रक भरून आला होता ना, हुक हुक अटकलं.
जो जो पाईप आहे सर, हा पाईप अ, कुठं वापर वापरता म्हटलं हा लोक लोखंडी?
हो. हा आपला रायझिंग मेनचा पाईप आहे, जे आपली सहस्त्रकडून जी मेन पाईपलाईन येत आहे तिथून आपल्या फिल्टर पर्यंत डब्ल्यू टी पी पर्यंतचा हा पाईप आहे, दोनशे एम एमचा डी आयचा के नाईन पाईप आहे हा.
हां. हं. बरं.
हो
आणि हे कामासाठी तुम्ही रेती बी वापरता का?
हो.
अ, भालेराव इकडे बघा बरं, रेतीमध्ये काय पा हे आहे का, माती वगैरे आहे का, जरा चेक करा बरं. हां
कुठल्याच प्रकारची माती वगैरे नाही आहे, रेती एकदम चांगल्या क्वालिटीची आहे.
हां हां.
आणि आपण सुरुवातीला एच गी रेती वापरली, लाल सँड वापरली होती, आणि ती आता संपल्यामुळं आपण फक्त खालच्या पी सी सी करिता ही आणलेली आहे रेती.
बरं बरं. हं.
आणि रेती नंबर एक क्वालिटी आहे, याची टेस्टिंग असते लॅबमध्ये.
नाही नाही. हो हो.
याची टेस्टिंग झाल्यानंतर जर रेती पास झाली तरच आपण पुढे वापरतो.
हं. बरं बरं बरं. मग खरोखरच हे रेती बी आहे की नाही अतिशय उत्तम वाटायला पाहिले कीच वाटायला की एकदम याच्यामध्ये काय अ, माती वगैरे मिसळून नाही एकदम.
अजिबात नाही.
आणि जे दगड आहे मोठा दगड नाही काही नाही, अशी हे क्वालिटी खरोखरच काम योग्य गतीने दिसालं. आणि हे सर, हे इथं काय जे काम केलं हे हे हौद कशासाठी आहे हे?
हा डब्ल्यू टी पी म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लॅन तयार होणार आपला दीड एम एल डीचा.
हं, हं.
तो त्याचं म्हणजे संप असतो, म्हणजे जे आपलं पाणी फिल्टर होतं ना फिल्टरमधून त्याच्यामध्ये स्टॉक होण्यासाठी प्युअर वॉटरचा संप असतो हा.
हं, हं.
याच्यामधून याच्यामध्ये मोटर बसून आपलं पाणी टाकीमध्ये जातं, त्याच्यानंतर गावामध्ये डिस्ट्रीब्यूट होतं.
आ, खोली जी आहे याचे जे अ, म्हणजे एवढीच खोली आहे की काही याच्यापेक्षा आणि दोनच मिनिट.
दोन मीटर खोली आहे, ॲज पर एस्टिमेट दोन मीटर खोली आहे. आणि ज्यावेळेस आपलं खाली मजबूत कडक लागतं त्यावेळेस त्याचं म्हणजे खोदकाम बंद केलं जातं, म्हणजे हार्ड स्टार्टला खोदकाम घेऊन जा गेलं जातं.
हां. आता हे टाकी हे किती याची आहे म्हणजे?
तीन लाख एकवीस हजार लिटरची आहे टाकी.
हां, तर याच्यामध्ये म्हणजे किती लोक किती घराला म्हणजे पाणी पुरवठा होईल सरासरी अंदाजा?
सर पर व्यक्ती पंचावन्न लिटर प्रमाणे जे एस्टिमेटला आहे त्याच्याप्रमाणे, म्हणजे असा अंदाजे आम्हाला सांगता येत नाही किती लोकसंख्या आहे, लोकसंख्येच्या हिशोबाने आहे ती तीन लाख एकवीस हजार डिझाईन बनलेलं आहे, त्याप्रमाणे काम चालू आहे.
हां हां.
आता हे काम जे आहे का शासनाचं, हे म्हणजे किती दिवसामध्ये कंप्लीट करून जनतेला पाणी पाजवायचं आहे?
सर, हे तीस महिन्याचा कालावधी आहे, त्याच्यामध्ये अठरा महिन्यामध्ये आपलं काम पूर्ण करायचं आणि एक वर्षाची टेस्टिंग आहे आपली बारा महिन्यांची टेस्टिंग पिरियड.
आता हे टे टेस्टिंग आता आहे का पिरियड, म्हणजे आता सुरू आहे की कसं?
नाही, काम काम सर चालू आहे. थोडंसं परमिशन वगैरे उशीरला मिळाल्यामुळं थोडंफार पाईपचा सप्लाय झाला नव्हता. गव्हर्नमेंट सप्लाय पाईप असल्यामुळे पाईपचा सप्लाय झाला नाही, त्याच्यामुळे थोडंफार लेट होत लेट होत असेल.
थोड्या बरोबर. काय म्हणजे हे जे काम करणारे लोक बी तुम्हाला वेळेवर भेटायले का?
हो सर, आता कसं आहे सध्या अं, आता जल जीवन मिशन हा शासनाचा महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे, म्हणून हे काम जे आहेत ते या दोन वर्षातच म्हणजे कंटिन्यू खूप चालू आहेत.
बरोबर आहे. हं.
त्याच्यामुळे मिस्त्री लोक हे ते म्हणजे भेटत नाही, चांगल्या क्वालिटीचे भेटत नाहीत. भेटायला भरपूर भेटते, पण काम पण तसं गुणवत्तापूर्वक झालं पाहिजे ना. त्याच्यामुळे जे चांगले चांगले मिस्त्री आहेत, थोडंफार लेट झालं तरी हे व्हायले, पण चांगल्या क्वालिटीचे मिस्त्री आणून आपलं काम चालू आहे. टाकी पण कुठल्याच आपल्या म्हणजे अं, ह्याच्यामध्ये नाही आहे. नंबर एक क्वालिटीचं पूर्ण काम झालेलं आहे याच्यामध्ये, फिनिशिंग वगैरे आणि अं, पूर्णपणे आपलं क्युरिंग वगैरे केलेली आहे आपण त्याची.
बरं बरं. मॅनेजर साहेब, जे तुम्ही माहिती आम्हाला दिलेली आहे हर घर जल योजना अंतर्गत मिशन अंतर्गत पाणी पुरवठा करण्यासंदर्भात, आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि समाधानी आहो, जेणेकरून तुमचे जे काम आहे जे योग्य गतीने चालू आहे असं आम्हाला लक्षात आलेलं आहे. हो, आणि ते चांगल्या प्रकारे करावं आणि लवकरात लवकर जसं जे आहे तुम्हाला नियमावलीप्रमाणे जे लवकरात लवकर, कारण की आम्हाला पाण्याच्या ज्या अडचणी निर्माण होते त्याप्रमाणे जरा दूर ही व्हावं जरा, एवढीच आमची विनंती आहे.
सर, आपलं आपलं काम जे आहे एकदम गुणवत्ता गुणवत्तापूर्वक आणि ॲज पर टेंडर प्रमाणे चालू आहे.
हां,
येत्या एक दोन महिन्यामध्ये इस्लापूरवासियांना पाणी देण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण थोडंसं जे लेट झालेलं आहे ते म्हणजे तांत्रिक अडचणीमुळे लेट झालेलं आहे. त्याच्यात म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला पण दोष देता येणार नाही आणि दुसऱ्या इतर इतर माणसांना पण दोष देता येणार नाही, कारण पाईप म्हणजे टाईमला भेटत नाही आहेत, एवढा लोड वाढला आहे कंपन्यावरती, त्याच्यामुळे थोडंसं थोडंफार लेट झालं आहे, दुसरं काहीच नाही याच्यामध्ये.
ओके ओके, धन्यवाद सर. काय झालं, या नळाला आलं की नाही पाणी? होय. हो. हां,
नाही, आताच कुठले पैसेच भरला नाही ते.
याला पैसे वगैरे भरायचं काय आहे म्हणले का?
हा.
नाही ना, पैसे वगैरे काय भरायचं नाही.
नाही नाही, पाणी आलं नाही आता, कोणाच्यालाच नाही.
हां, कोणाचंच नाही आलं.
हे जुने नळ आलेत.
याला तुटी वगैरे लावली नाही का? हे तुटी वगैरे लावली नाही याला?
हा.
तुटी लावून दिली नाही का या नळाला? इथं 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 तुटी.
हा, सुट्टी नाही लावली आता आपण लावावं लागते, आपण लावावं लागते.
हां, नाही नाही, त्यांनीच लावून देणार होतो ना.
नाही लावली नाही त्याने,
त्यांनी लाव काय म्हणे, स्वतः लावून घ्या म्हणे का?
कोणालाच लावली नाही, कोणालाच लावली नाही त्याने.
हां हां, काय तुला लावून घ्या म्हणे.
लावून घ्या म्हणे का थुटी आहे लावून घ्या म्हणे,
हा हा हो लावून द्या म्हणा.
देणार आहे की लावून?
नाही काय की कुणाला ठाऊक.
बरं बरं बरं, माहीत नाही समजा.
हे पाईप लावून दिले सगळ्याला झालं, सगळ्याचे तसेच हात आहे.
हां हां, आम्हाला तर बरं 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 बरं, पाणी येते दोन महिन्यामध्ये.
याला आता कुठलं पाणी याला,
हां,
याला पाणी याला काय वर्ष लागते, दोन वर्ष लागते ते.
इकडे झालं. नमस्कार, आपण पाहता JansevaNews, मी मुख्य संपादक गणेश जण. इस्लापूर येथे जे की हर घर जल योजना जल जीवन मिशन अंतर्गत आम्ही प्रत्यक्षात या योजनेची पाहणी केली आणि येथील जे मॅनेजर आहेत त्यांच्यासोबत आम्हाला या बांधकामाविषयी माहिती द्या असं म्हटलं तेव्हा त्यांनी आपली माहिती योग्य पद्धतीने दिली, ते आपण इथं वर्णन केलेले आहे. परंतु ही जी योजना आहे, या योजना जी आहे एकूण निविदा किंमत सातशे सदतीस पॉईंट शहाऐंशी लक्षे इतक्या रुपयाची आहे. त्यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा जे की तीनशे बत्तीस पॉईंट झिरो चार लक्षे व राज्याचा हिस्सा निधी तीनशे बत्तीस पॉईंट झिरो चार लक्षे, लोकवर्गणी शहात्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर लक्ष, तांत्रिक मान्यतेचा दिनांक चौदा दहा दोन हजार बावीस, कार्यारंभ म्हणजे जी सुरुवात झाली कार्यारंभ आदेश दिनांक सत्तावीस ब बारा दोन हजार बावीस, योजना पूर्ण होण्याचे दिनांक सव्वीस झिरो सहा दोन हजार पंचवीस, अंमलबजावणी यंत्राचे नाव कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग नांदेड व अंमलबजावणी सहाय्यक संस्था मे फोर्ट्रेस इन्फोकॉन ली व Yash innovative solution J V Chhatrapati Sambhajinagar. या योजनेशी संबंधित जे लोक आहे, सरपंच जे की अध्यक्ष ग्रामपाणी व स्वच्छता समिती श्रीमती शारदाबाई शिनगारे, त्यांचा मोबाईल नंबर आहे. ग्रामसेवक श्री एस डी गद्दसवार भरमंदोनी आहे. उपविभागीय अभियंता एस एच जवळेकर भ्रमणध्वनी आहे. सहाय्यक अभियंता N G Bhoskar mobile number आहे. त्यानंतर कंत्राटदाराचे नाव मे संदीप कन्स्ट्रक्शन गंगाखेड परभणी यांचा नंबर आहे. त्यानंतर ही जे योजना आहे त्यामध्ये उद्भव विहीर एक पॉईंट एकशे अठ्ठावीस पॉईंट सव्वीस रुपये जे उद्भव म्हणजे विहीर जे आहे ते, जलशुद्धीकरण केंद्र टू पॉईंट पन्नास एम एल बी ऐंशी पॉईंट शहाऐंशी रुपये. त्यानंतर शुद्ध जल pumping machinery five H M आणि तीन एच एम तीन पॉईंट सत्तावीस. त्यानंतर अशुद्ध जल उद्भव वाहिनी लांबी चार हजार पाचशे मीटर एकशे एकसष्ट पॉईंट पंधरा रुपये. सहावं शुद्ध जल उद्भव वाहिनी लांबी दोन हजार दोनशे पन्नास. पाण्याचा उंच टाक्या क्षमता तीन लाख एकवीस हजार लिटर, उंची बारा, क्षमता एक लाख सात हजार, लिमिटेड उंची बारा. वितरण व्यवस्था लांबी बारा हजार सत्तावीस मीटर. सोलर पॅनल वीस के डब्ल्यू पी व इतर चाचणी, देखभाल व दुरुस्ती, फुलमीटर इतर कामे. अशा प्रकारे या फलकनामा जे की तयार केलेलं आहे शासनानं. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही या योजना कशी आहे, कशा स्वरूपामध्ये ती पूर्ण होणार आहे अशी जेव्हा छानबीन केली तेव्हा प्रत्यक्षात माहिती देणारे मॅनेजर्स त्यांनी अतिशय चोख बुद्धीने व्यवस्थित आम्हाला या पाणी जे योजना आहे हर घर जल योजना याविषयी जी बांधकाम जे कशा प्रकारे केलं ते स्पष्टीकरण त्यांनी, मजबूतीकरण कसं आहे, रेती कशा प्रकारे आम्ही वापरत आहोत, लाल रेती वगैरे, आणि सिमेंट अंबुजा हे सिमेंट आम्ही वापरलो जे की ओरिजिनल कंपनीचं आहे असंही त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. जेणेकरून प्रत्यक्षात आम्ही त्या टाकीची पाहणी करते वेळेस जे की त्याला मारून पाहिलं की तिथून बाबा ठिसळपणा किंवा ठिसूळपणा निघतो का आजूबाजूचा भागाचा, परंतु कसल्याच प्रकारे तिथं ठिसूळपणा आम्हाला दिसून नाही आला. आणि हे जे बांधकाम आहे या बांधकामाविषयी पाईप किती वर्ष जे जे की पायक कुचकामी आहेत का, जे की त्यांनी अशा प्रकारे की पन्नास वर्षे हे पाणी पाईप टिकाऊ आहेत, जेणेकरून तिथं स्क्रॅच पडणार नाही किंवा कुठल्याही प्रकारे ते फुटले जाणार नाही, अशाही प्रकारे त्यांनी त्या संदर्भात माहिती दिली. त्यानंतर पाणी पंचावन्न लिटर पाणी पर डे हे दिले जाणार आहे. त्यामध्ये जसं की आपण आंघोळ करण्याच्या चार बाटल्या समजा, एका बाटली म्हणजे पंधरा पंधरा ते दोन्ही तीस म्हणजे साठ म्हणलं तर चार बाटल्या समजा दररोज पाणी तुम्हाला पुरवठा होणार. त्यानंतर जर जे की जिल्हा परिषद अंतर्गत जे सुट्ट्या देऊन पाईपाचं जे व्यवस्थापन होतं, परंतु ते सरपंचांना किंवा ग्रामविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं की बा याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ते काही इथं मदत करू, तर त्यांनी ते ऐकले आणि त्यानुसार यांनीच ह्या जे नळ योजना कनेक्शन हर घर घरी देण्याचं कार्य वर्तवलेले आहे. त्यानंतर या योजनेमधून खरोखरच आम्ही जितकं इस्लापूर गावातील सर्वच लोकांनी जेवढं कौतुक करेल, जे कॉन्ट्रॅक्टदार जे की खरोखरच रोखठोक बोलण्यामध्ये आणि जोश की जे एखाद्या व्यक्तीने जर चांगलं आणि स्वच्छ काम जेव्हा करत असतो तेव्हा तो रोखठोक आपल्या कामाची गवाही समाजासमोर ठेवत असतो. अशाच प्रकारे आम्हाला हा का जो मॅनेजर जो आहे त्यांनी रोखठोक प्रकारे कामाची चाचणी दाखवली आहे. जी योग्यता आहे कामाचा तो दर्जाही दाखवून दिलेला आहे. आणि कशा प्रकारे आम्ही ही योजना करणार आहोत, जे लोक रस्ता म्हणत आहे की जे कोरला आणि तिथं आम्ही पाईप टाकलेलो आहे, परंतु त्या रस्त्यावरही जे कोरलेलं आहे त्या जागी आम्ही सिमेंट आणि जशाला तसं आम्ही क्लिअर करून देणार आहोत, असाही त्याने आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर ज्या लवकरात लवकर तीन महिन्यामध्ये आम्ही प्रत्येक घरी पाणी देणारच, पाणी पाजणार असेही त्यांनी व्यक्त केले. परंतु तिथं मिस्त्री आणि रोजगार हे मिळत नसल्यामुळं त्यांना ते समस्या उद्भवत आहे असंही त्यांनी आपल्या शब्दातून व्यक्त केले. खरोखरच हर घर जल योजना आज जेवढं कौतुक करेल आम्ही या ठेकेदाराचं आणि दर्जा दर्जावान काम आम्हाला इथं पाहायला करणारा दिसून येतो. खरंच इतर गाव महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये खरंच आम यासारखा कॉन्ट्रॅक्टदार रोखठोक बोलणारा आणि कामाचा दर्जा दाखवून देणारा असा आहे का, हे खरोखरच आपल्याला जनसेवा न्यूजच्या कॉमेंट बॉक्समध्ये खरोखरच द्या. जर असा रोखठोक काम करणारा ठेकेदार जर नसेल तर खरोखरच आम्ही तिथं येऊ, बातमी तुमची सत्य परिस्थिती लावू आणि कामामध्ये जर टिकाऊपणा नसेल तर खरोखरच आम्ही त्या कामाला आपण अधिकाऱ्यासमोर दाखवून देऊ. आपण पाहत राहा JansevaNews. खरोखरच जनसेवा न्यूजच्या माध्यमातून असा ठेकेदार आम्हाला मुलाखत रोखठोक देणारा हा पहिल्यांदाच आम्हाला मिळाला आहे, जेणेकरून काही रस्त्याचे कामात काही रोडचे चालू आहेत, परंतु आम्ही रोखठोक बोलणारा इंजिनियर समोर येत नाही आणि रस्त्याचं कॉन्ट्रॅक्टदार करणारा जो ठेकेदार आहे हा समोर येत नाही. खरोखर पहिल्यांदाच असा ठेकेदार रोखठोक पाहायला आम्हाला जनसेवा न्यूजच्या माध्यमातून भेटला आहे. जय हिंद, वंदे मातरम.